खटाव तालुक्यातील मांडवे गावात उपवासाच्या पदार्थातून चौदा जणांना विषबाधा झाली आहे. उपवासासाठी वापरण्यात येणारी भगर खाल्ल्यानंतर उलटी आणि चक्कर येणाऱ्यांमध्ये महिलांची संख्या जास्त असून आरोग्य विभागाच्या पथकाकडून रुग्णांवर, संबंधित महिलांवर गावामध्ये आणि खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
संगीता शिवाजी गुरव, बनपुरी. रात्री वडूजमधून साई मॉलमधून पीठ नेलं, वरवीचं पीठ नेलं. नऊ वाजता जेवण केलं आणि दोन तासांनी मला चक्कर यायला लागली आणि उलट्या व्हायला लागल्या. तेव्हापासून तब्येत खराबच आहे. आता थोडा आराम वाटतो. सव्वा बाराला, रात्री सव्वा बाराला. वरवीच्या पिठाची भाकरी केलेली आणि शेंगदाण्याची आंबील केलेली.
खाल्ल्यानंतर किती वेळाने त्रास सुरू झाला?
नंतर दोन तासानं उलट्या आणि म्हणजे अशी चक्कर यायला लागली, घाम यायला लागला.
उलट्याने? बरं.
बोलो. परवा दिवशी केली भाकरी वरवीची आणि बटाटा.
त्रास काय झाला तुम्हाला?
ते काय ते निम्म्या रातपासून थंड आणि तापन, चार लिपटी अंगावर घातले तरी थंड राहत नव्हती.
काय खाल्लं होतं?
वरवीची भाकरी.
हां, कुठून आणलेले वरवी? कुठून आणले होते?
मयूर बाजार.
हां, इथं हॉस्पिटलला कधी आला?
अ, काल काल सकाळी आली दहा वाजता.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.